मखाना खाल्ल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, मखाना खाल्ल्याने आपल्याला खूप सारे फायदे होतात. पहिले म्हणजे आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास जाणवत नाही, सोबतच आपल्याला पोटाचे कोणतेही आजार होत नाहीत आणि आपल्याला एनर्जीसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळते. म्हणजे आपले जर शरीर कमजोर वाटत असेल, आपल्याला जास्त ताकदवान जर व्हायचे असेल तर आपल्याला मखाना नक्कीच खावा. आपण जर मखाना खाल्ला तर हे आपल्याला फायदे होतील. बद्धकोष्ठतेचा त्रास बऱ्याच जणांना जाणवतो, तो त्रास होत नाही. सोबतच बऱ्याच जणांना पोटदुखीची समस्या, अपचनच्या समस्या, या समस्या नेहमीच जाणवतात. तर या समस्यांपासून दूर राहण्यासाठी मखानाचे सेवन करावे. जास्त पण नाही, तुम्ही योग्य प्रमाणामध्ये सेवन करावे. नक्कीच तुम्हाला फायदे चांगल्या पद्धतीने होतीलच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. सोबतच कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा की पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला कोणत्या टॉपिकवर घेऊन येऊ, ज्याने तुम्हाला माहिती तुम्हाला जी पाहिजे असेल त्या टॉपिकवर मी नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक नसेल केले तर या व्हिडिओला चांगल्या पद्धतीने तुम्ही लाईक करून शेअर कराल अशी मला नक्कीच आशा आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेअर केला असेल तर व्हिडिओ नक्कीच पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.